वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे दोन गँगमधील वर्चस्ववादातून झालेल्या फायरिंगमधील आरोपी दोन गावठी कट्ट्यासह 12 तासाच्या आत जेरबंद. गुंडांविरोधी पथकाची उल्लेखनीय कामगिरी. दिनांक 10 जुलै 2025 रोजी रात्री 2 वाजता सराईत गुन्हेगार राहुल उज्जैनवाल व त्याचे विरोधक सराईत गुन्हेगार रोहित डिंगम उर्फ माले, टक्या उर्फ सनी पगारे, इर्शाद चौधरी, बारक्या उर्फ श्रीकांत वाकोडे, सुशांत नाठे यांनी एकमेकांविरोधात एकमेकांच्या टोळीच्या वर्चस्वावरून व हप्ते जमा करण्यावरून वादविवाद करून सार्वजनिक जागेत लाकडी दांडके व धारदार शस्त्रानिशी जाऊन दहशत निर्माण करून एकमेकांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने गावठी कट्ट्याने फायरिंग करून दहशत निर्माण केली. तसेच रोहित हिंगम व त्याच्या साथीदारांनी राहुल उज्जैनवाल याची काकू जसलीन हिच्या घरावर दगड व बियरच्या बाटल्या फेकून गंभीर स्वरूपाचा गुन्हा करून पळून गेले. म्हणूनच त्यांच्यावर गुन्हा दाखल होता. तर सदर गंभीर स्वरूपाचा गुन्हा करून सर्व आरोपी हे फरार होते. सदर गुन्हा दोन गँगमधील वर्चस्ववादावरून झाला. या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपींना माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी तात्काळ अटक करण्याबाबत गुंडांविरोधी पथकास आदेशित केले. गुंडांविरोधी पथक यांना फरार आरोपीचा शोध घेऊन तात्काळ अटक करण्याबाबत आदेशित केले होते. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडांविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, सुनीता कवडी यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी मयुरेश केंदळे, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.